शेंगदाण्याची chikki म्हटलं की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण अशीच न चुकता मस्त व्यवस्थित पाकासकट शेंगदाण्याची chikki बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. संक्रांतीसाठी आपण खास तिळगुळाचे लाडू बनवतो, गुळाची पोळ पोळी बनवतो. तर ह्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेले आहेत. तर आज आपण शेंगदाण्याची chikki बनवणार आहोत. शेंगदाण्याची chikki तर सगळ्यांनाच आवडते, पण शेंगदाण्याची chikki बनवताना पाक आपल्याला कितपत तयार करायचा यामध्ये बरेच जणांची गडबड होते. ते सर्व चुका टाळण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण संक्रांतीविषयी मस्त अशी शेंगदाण्याची chikki बनवतोय. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल. अगदी झटपट होते ही, तिला अजिबातच वेळ लागत नाही आणि खूपच मस्त होते. तर छान अशी कुरकुरीत chikki कशी बनवायची ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच काही टिप्स सांगणार आहे, त्या नक्की ऐका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि रेसिपी जर आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. शेंगदाण्याची chikki बनवण्यासाठी इथे मी घेतले एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम शेंगदाणे आणि एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम चिक्कीचा गूळ. आपल्याला इथे चिक्कीचा गूळ वापरायचा आहे, म्हणजे chikki ही खूप छान अशी कुरकुरीत पण होते आणि छान व्यवस्थित होते. जर तुम्ही साधा गूळ वापरलात तर कदाचित ती chikki व्यवस्थित होणार नाही, अगदी मऊ हो-, मऊ होईल. आणि जनरली चिक्कीसाठी चिक्कीचा गूळच वापरला जातो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी दोनच साहित्यामध्ये ही chikki बनते, खूप मस्त होते, अगदी बाहेर लोणावळ्याला मिळते अगदी तशीच chikki बनते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे. आपल्याला आधी शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपला पॅन इथे तापलेला आहे. यामध्ये आता आपण घालूया हे एक कप शेंगदाणे. आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना पण व्यवस्थित काळजी घ्यायची. शेंगदाणे भाजताना गॅसची आच ही कायम मंद ठेवायची. मंद आचेवरच आपल्याला शेंगदाणे भाजायचे असतात. जर तुम्ही फुल गॅस ठेवलात तर ते बाहेरून असे भाजल्यासारखे दिसतील आणि आतून व्य-, कच्चट राहतील, व्यवस्थित भाजले नाही जाणार. त्यामुळे शेंगदाणे भाजताना ही व्यवस्थित काळजी घ्यायची. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी मी इथे खास या टीप सांगितलेली आहे. आणि शेंगदाणे बघून घेताना कायम बघून घ्यायचंय कुठला शेंगदाणा खवट नाहीये ना, चव घेऊन बघायची. कधी कधी खवट शेंगदाणे सुद्धा यामध्ये असतात. छान असे खरपूस भाजून घेऊया. मंद आचेवरती शेंगदाणे खूप छान भाजले जातात, वेळ लागतो पण शेंगदाणे छान असे भाजले जातात. तर आलेले आहेत, सालही थोडी सुटायला लागले. अजून एक मिनिटभर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे.
कमी शेंगदाणे असल्यामुळे आपले शेंगदाणे पटकन भाजून होतील, पण जास्त जर शेंगदाणे असतील तर थोडासा वेळ लागू शकतो. आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेत, रंगही चांगला बदललेला आहे, सालही सुटायला लागलेत. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, मग लगेच सालं सुटतायत. याचा अर्थ आपले शेंगदाणे परफेक्ट भाजून झालेले आहेत. मंद आचेवर भाजल्यामुळे काय होतं, शेंगदाणे छान असे बाहेरून पण व्यवस्थित भाजले जातात. नीट नाही भाजले गेले तर ते कच्चट राहतात. तुम्हाला आवाज खूप येत असेल पण त्याबद्दल खरंच सॉरी, कारण लग्न सराई चालू आहे, डिस्टर्बन्स हा थोडाफार होतच आहे. आपले शेंगदाणे मस्त असे भाजून झालेत. आता या ठिकाणी मी गॅस हा बंद करते. तर आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेत. आता आपण हे पूर्णपणे थंड करूया आणि मग ह्याची सालं काढून घेऊया. तर आता आपण हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करूया आणि थंड झाले की मगच याची आपण सालं काढून घेऊया. आपले शेंगदाणे इथे चांगले गार झालेले आहेत. आता आपण हे सोलून घेऊया. हे बघा, साधारणतः असे आपण हाताने व्यवस्थित सोलू शकतो, लगेच सालं निघतात. शक्यतो असं भांड्यातच घ्या, म्हणजे काय होतं सालं सगळी बाहेर खाली उडतात. हे बघा किती छान सालं निघतायत आणि खर शेंगदाणे सुद्धा बघा किती मस्त भाजले गेलेत. नाही तर मग तो भाजले नीट गेले नाहीत की शेंगदाण्याचा कच्चटपणा खूप लागतो. हे बघा, मी आता असेच बाकीचे सगळे शेंगदाणे सोलून घेते. आपले इथे मस्त असे छान शेंगदाणे सोलून झालेले आहेत. हे बघा, आपल्याला असे साधारण अर्धे करायचे आहेत. सोलल्यानंतर हातानेच याला असं करायचं आहे, म्हणजे ते अर्धे होतील. तर आपले मस्त असे शेंगदाणे छान भाजून चांगले सोलून झालेले आहेत. आता आपण chikki बनवायला सुरुवात करूया. chikki बनवायच्या आधी प्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे, असा पोलपाट घ्यायचा आहे किंवा दुसरे तुम्ही काही घेऊ शकता ज्यामध्ये तुम्हाला chikki पाडायची आहे. यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे काय होतं chikki ही व्यवस्थित पडेल आणि खाली चिकटणार नाही. ही गोष्ट आपल्याला प्रथम करायची आहे, मगच ते मिश्रण यावर ओतायचं आहे. जर तुम्ही मिश्रण करून तयार केलं आणि मग इथे तूप लावायला घेतलं तर त्याच्यात वेळ जाईल आणि मिश्रण घट्ट व्हायला लागेल, कडक व्हायला लागेल, कारण इथे गूळ आहे. हे बघा, आपण हलक्या हाताने इथे तूप लावलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. आपल्या इथे पॅन सुद्धा गरम झालाय. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक चमचा तूप. तूप यासाठी घालायचं आहे की गूळ आपण जेव्हा यामध्ये वितळवतो तो खाली चिकटत नाही. तूप गरम झालंय, यामध्ये आपल्याला आता हा गूळ घालायचा आहे.
आपल्याला आपल्याला मंद आचेवरच हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळायला लगेच सुरुवात होते. तुपामुळे काय होतं, याला एक छान अशी आपल्या चिक्कीला चकाकी पण चांगली येते. आता हळूहळू गूळ हा वितळायला सुरुवात होते. याला सारखं ढवळत राहायचंय, नाही तर हा गूळ चिकटून राहील. हे बघा, आता गूळ आपला वितळायला लागलाय. आपण हे सर्व मंद आचेवरच करायचंय, फुल गॅस अजिबात करू नका, नाहीतर गूळ हा जळू शकतो. त्यासाठी याला आपल्याला कंटिन्यू ढवळत राहणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चुकून तुमचं दुर्लक्ष झालं तर गूळ हा खाली चिकटू शकतो आणि जळू शकतो. हे बघा, आपला गूळ आता व्यवस्थित पातळ झालाय, एकदम व्यवस्थित झालाय. या स्टेजला आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून पाणी. पाणी घातल्यामुळे काय होतं, गूळ हा लगेच घट्ट होत नाही. मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. आता तुम्हाला chikki कशी हवी आहे, म्हणजे खुसखुशीत हवी आहे, एकदम कुरकुरीत हवी आहे, त्या हिशोबाने आपल्याला गुळाचा पाक हा बनवायचा आहे. मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने बनवायचा. आपण छान अशी कुरकुरीत बनवणार आहोत. त्याला हळूहळू जेव्हा बबल यायला सुरुवात होईल तेव्हा आपण हे चेक करायचंय. ते छोटे छोटे असे बबल यायला सुरुवात झाली आहे, तर आपण चेक करणार आहोत. तर इथे मी एका डिशमध्ये पाणी घेतलंय आणि ह्याच्यातनं आपण थोडासा हा थेंब ह्याच्यात टाकणार आहोत. हे बघा, अजून मऊ आहे, म्हणजे आपली ही मऊसर असा जर तुम्ही एवढा गोळा आपला हा बनतोय, हा जर असा मऊ झाला तर तुम्हाला मऊ chikki हवी असेल तर तशी तुम्ही ठेवू शकता, पण आपल्याला कुरकुरीत हवी आहे, त्यामुळे आपल्याला अजून एक मिनिटभर गरम करून घ्यायचं आहे. बघा, आता आपले हळूहळू थोडेसे बबल वाढलेत. आता आपण पुन्हा चेक करूया. आपल्याला छान अशी कुरकुरीत करायचे. हे बघा, हे बघा, अशी बारीकशी तार येते. हे बघा, आता आणि हे टाकल्यावरती असा आवाज येतोय, म्हणजे परफेक्ट आहे. हे बघा, अशी छान अशी तार येते आणि छान अशी मोडली जाते आणि असा आवाजही बरोबर येतोय. याचा अर्थ आपला पाक हा परफेक्ट झालाय. आपण या स्टेजला गॅस हा बंद करणार आहोत. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आहेत. आपण हे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला वाटलं की गूळ जर कमी हवंय, गोड वाटते chikki, तर तुम्ही गूळ हा कमी करू शकता.
व्यवस्थित मिक्स करून झालंय आपलं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. गॅस आपण इथे बंदच ठेवलेला आहे, अजिबात ऑन करू नका गॅस. जर तुम्हाला या ठिकाणी वेलची पावडर जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे, हे बघा. तर आता आपण हे जे मिश्रण आहे हे तूप लावलेल्या पोलपाटावर घालून घेऊया. आपण आता हे मिश्रण यावरती घालून घेणार आहोत. आपल्याला हे हलकंसं पसरवायचं आहे, जास्त नाही, थोडंसं. छान असं याला शेप करून घ्या, म्हणजे आपल्याला छान असं चौकोनी शेप व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हे लगेच घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे. आपण आता ह्याच्यावरती हलकंसं असं लाटणं फिरवून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित प्लेन आपलं इवन होईल. हे बघा, आपलं व्यवस्थित असं सेट करून झालंय. आता आपल्याला याच्या ज्या चिक्कीच्या वड्या पाडायच्या आहेत त्या आत्ताच आपण पाडून घ्यायच्या आहेत, कारण काय होतं जेव्हा गूळ हा व्यवस्थित घट्ट होतो मग वड्या नीट पडत नाहीत, त्यामुळे हे जरा ओलं असता ओलं असतानाच याला कट्स मारून घ्यायचे आहेत आपण. कट्स मारून घेतल्यामुळे काय होतं, वडी ही नंतर पाडताना आपल्याला त्रास होत नाही. आपले कट्स इथे मारून झालेत. आता आपण हे पूर्णपणे थंड करायचंय आणि मग ह्याच्या व्यवस्थित वड्या पाडून घ्यायच्या आहेत. साधारणतः एक तासभर तरी आपल्याला हे थंड करायचंय. तर आता आपली ही जवळपास थंड झालेली आहे. तर आता आपण हे बाजूचं जे आहे हे बघा निघतंय असं काढून घेऊया. हे जे बाजूचे तुकडे जे आहेत हे आपण काढून घेऊया. आता आपण हळूहळू सुरीच्या मदतीने ही chikki काढणार आहोत. हे बघा किती छान झाले, एकदम बाहेरच्या सारखी झाले. ह्याला शाईन पण किती मस्त आलंय, एकदम परफेक्ट झाले. अजून थोडी कडक व्हायला हवी आहे. हे थोडंसं मऊ असतानाच आपल्याला हे काढायचे आहेत चिक्क्या, chikki काढायचे, म्हणजे काय होतं पूर्ण कडक झाल्यावर मग ती काढता येणार नाही. हे बघा मस्त झाले, एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. तर आता आपण अशाच बाकीच्या पण काढून घेऊया.
परफेक्ट टेक्स्चर आहे, सगळ्या बाजूनी एकदम परफेक्ट आहे. तर आता मी असंच बाकीची chikki काढून घेते. आपली इथे मस्त अशी chikki तयार झाली आहे. आता आपल्याला ही पूर्णपणे थंड करायची आहे. आपली थोडीशी मऊ होती अजून, आपण ज्या वड्या पाडल्या चिक्कीच्या तेव्हा थोडीशी मऊ होती. आता आपल्याला व्यवस्थित छान अशी थंड करून प्रॉपर कडक करायचे. तर एक तासभर आपल्याला अशीच ठेवायचे, म्हणजे आपली chikki ही परफेक्ट होईल. आधी आपण ज्या कट्स मारून घेतो त्याच्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण याच्या वड्या काढून घेतो, म्हणजे chikki पाडून घेतो. कारण जर तुम्ही एकदम सुकल्यानंतर जर वड्या काढायला गेलात तर ते निघत नाहीत. त्यामुळे हलकसं कोमट झाल्यावरतीच आपण ह्या वड्या काढून घ्यायच्या आणि आता आपण पूर्णपणे थंड करूया. परफेक्ट छान अशी कुरकुरीत होईल. तर आता एक तासभर आपण असंच ठेवूया. आपला एक तास इथे झालेला आहे. हे बघा आपली chikki किती मस्त झाली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा एकदम परफेक्ट कडक झालेली आहे. ह्याचं टेक्स्चर बघा किती परफेक्ट आहे, व्यवस्थित अशी कडक छान झालेली आहे. मला एक chikki तोडून दाखवते. हे बघा मस्त तुटली, एकदम छान अशी कुरकुरीत झाली, एकदम अजिबात जास्त कडक नाही झाले, एकदम छान झाले बघा. एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे, परफेक्ट अशी छान झालेली आहे. तर ही शेंगदाण्याची chikki तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या संक्रांतीला तुम्ही तिळगुळाबरोबरच शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलवर तिळगुळाचे लाडू आणि गुळाची पोळी हे दोन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही chikki खरंच तुम्ही मुलांना नक्की द्या. शेंगदाण्यामध्ये लोह, आयर्न याचं प्रमाण भरपूर आहे, गुळामध्येही आहे, त्यामुळे ही अतिशय पौष्टिक आहे. मुलांना तुम्ही रोज जर एक chikki दिलीत मुलं नक्कीच खुश होतील, कारण शेंगदाण्याची chikki तर मुलांना नक्कीच आवडते. शेंगदाण्याची chikki ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.